संयुक्त किसान मोर्चा, Maharashtra राज्य किसान सभा, महिला फेडरेशन, ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीने शिवणी रसूलापूर येथे ऐतिहासिक शेतकरी आंदोलनाचा विजय दिवस साजरा करण्यात आला. शेतकरी विरोधी तीन कृषी कायदे मागे घ्यावे यासाठी दिल्ली येथे सुमारे अकरा महिने एकोणवीस दिवसापासून आपल्या कुटुंबासोबत अतिथंडी, पाऊस, ऊन वारा अशा परिस्थितीमध्ये अखंडपणे आंदोलन सुरू होते. या आंदोलनामध्ये पाचशेच्या वर शेतकरी संघटना सहभागी होत्या. आंदोलनामध्ये सहाशे चाळीस शेतकऱ्यांनी शहादत दिली. आंदोलनकारी शेतकऱ्यांना मोदी सरकारने खालिस्तानवादी, दहशतवादी म्हणून आंदोलन बदनाम करण्याचे काम केले, तरी आंदोलन शांततेच्या मार्गाने चालूच राहिले. शेतकरी विरोधी कृषी कायदे रद्द करण्याची घोषणा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणवीस नोव्हेंबर रोजी केली. म्हणजे देशभरातील शेतकरी एकत्र येऊन शेतकरी विरोधी तीन कृषी कायदे मागे घेण्यास भाग पाडले आहे. लोकशाही पद्धतीने चालत असलेल्या शेतकरी आंदोलनापुढे हिटलरशाही मोदी सरकार झुकले. याचाच आनंदोत्सव गावामध्ये साजरा करण्यात आला. गावातील नागरिकांनी मिठाई वाटून फटाके फोडले. आंदोलनात शहीद झालेल्या शेतकऱ्यांना अभिवादन करण्यात आले. ग्रामपंचायत सदस्य सोनाली वैद्य, कोकिळा ढोके, रत्ना ढोके यांच्यातर्फे शहीद आझम भगतसिंह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला हारार्पण करण्यात आले. यावेळी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.